आज बोपेगाव व पांडे या दोन गावांच्या हद्दीमधून जो धोम धरणातून येणारा डावा कालवा जातो त्या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. मागच्या जवळपास 1-1.5 महिन्यापूर्वी या कॅनॉलचा एक मोठा भाग निसटला आणि खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी फुटले, म्हणजे कॅनॉल फुटला आणि त्या फुटलेल्या कॅनॉलमुळे शेकडो एकर जमीन व जमिनीवरील पिकांचं नुकसान झालं. महिना दीड महिन्यामध्ये पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून हा डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न झाला, मात्र आपण इथली सर्व दृश्य बघितली तर अतिशय भयानक परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. जे काम पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून करण्यात आलं, जे डॅमेज कंट्रोल पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून करण्यात आलं, ते डॅमेज कंट्रोल पुन्हा एकदा नव्या संकटाला निर्माण करते की काय अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालेल्या बांधकामांना चिरा पडलेल्या आहेत. माझ्या मागच्या बाजूला जर आपण बघितलं तर हा भला मोठा पूल, या पुलाच्या मधून मोठ्या प्रमाणात लिकेज होताना दिसतंय आणि त्या लिकेजला फक्त वरून बँडेज पट्टी करण्याचं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू आहे. ह्या अशा पद्धतीची कामं, ह्या अशा निकृष्ट दर्जाची जर कामं पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून होत राहिली तर मागच्या वेळेस मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालं, पण कदाचित इथून पुढे एखाद्याचा जीवही जाऊ शकतो, अशी भयंकर परिस्थिती आज या ठिकाणी निर्माण झालेली आहे.